रात्रंदिवस पाऊस चालू आहे बघा. महिना मे महिन्यात म्हणजे उन्हाळी पाऊस चालू झालाय बघा. खरोखर म्हणजे काही हवामान बदलल्यासारखं झालंय. उन्हाळी पाऊस मार्च पासून तसा पाऊस चालू आहे. 25 मार्च पासून, मार्च नाही, 25 एप्रिल पासून चालू आहे. एप्रिल पूर्ण, आता मे हा पूर्ण पाऊस चाललाय बघा. आणि हे आता नंतर लगेच, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मान्सून पण कोकणात दाखल झाला. तर हे बघा, पावसाचं म्हणजे हवामानाचा अंदाज हा एकदम म्हणजे सगळं बदली झाले बघा. उन्हाळी बाजरी जशी होती, मगी जशी होती, तसे उन्हाळी पाऊस सुद्धा आता सुरू झाला.
पावसाचं लईच अगदी वातावरण खराब आहे बघा. उन्हाळी पाऊस. 2 दिवस झाले पूर्ण रात्री दिवसा पण लाईट नाही, पाणी नाही, पिण्याचं हाल. आणि आजकाल म्हणजे काय, पहिलं तरी विहिरीहून पाणी शेंदून मिळायचं, पण आता तर संपूर्ण पाण्याचं जीवन हे लाईटीवर अवलंबून आहे. बटन दाबल्याशिवाय पाणी नाही. हां, विहिरीतून पाणी काही काढता येत नाही, अशी अवस्था आहे. तर हे पाऊस म्हणजे हा नुकसानी पाऊस आहे. तर नुकसान पण भरपूर झाले बघा. कांद्याचं जवळजवळ 100 गोणीचं नुकसान झालंय कांद्याचं. म्हणजे पावसात भिजतोय. सगळ्यांचंच, माझंच नाही, सगळ्यांचंच अख्ख्या गावामध्ये बरेच ठिकाणी नुकसान झालेले बघा. कांदा म्हणजे असा काढून असाच पावसात भिजतोय. हे नुकसानी पाऊस आहे आणि या महिन्यात एवढा पाऊस येत नाही. खरा पाऊस 7 जून नंतरच चालू होतो, जून नंतरच. पण आता हे वातावरण सगळं बदली झाले. त्याला आता काय, निसर्गच बदली झालेला आहे सगळा. आणि हे बघा काय गरजतोय पाऊस बघा हे. हे बघा वातावरण पावसाचं गरजतोय अजून. म्हणजे आता याचं आता परत रात्रभर हा येणारच. हे असं पावसाचं वातावरण आहे. आणि आता नंतर पेरणीला जून नंतर पेरणीला चालू होतीस, तर पेरणीला येणार नाही. पण याच्यावर पेरणी होऊ शकते, कारण इतका भरपूर पाऊस झालाय. तर पण परत नंतर पुढं त्रास देईन. कारण मग आता हे ह्याच वर्षी म्हणजे हा मे तसा एप्रिलपासूनच मी नर्मदे परिक्रमेला असताना 25 एप्रिलपासूनच पाऊस चालू झालेला आहे तिकडं तर. 25 एप्रिल आणि आलंय तसं इथं आता मे संपत आलाय. आपलं मे संपत आलाय तरी पाऊस चालू आहे. म्हणजे संपूर्ण उन्हाळा पाऊस पाऊस आहे बघा, संपूर्ण उन्हाळा. हे बघा चौकून अगदी आभाळ म्हणजे असं डळडळ करते फुटल्यासारखं. म्हणजे हे सगळं जर पडलं तर हे सगळं पाणी पाणी करून टाक. कारण आज असं ठरलंय की जणू काय मे महिनाच नाही कॅलेंडरमध्ये. कॅलेंडरमध्ये मे महिनाच नाही, कारण डायरेक्ट जून चालू झालेला आहे. जूनचा पाऊस. धन्यवाद. नर्मदे हर.